नमस्कार शेतकरी मित्रांनो, आतापर्यंतचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ मी देतोय. शेतकऱ्यांचा सगळ्यात जास्त खर्च जर कशावर होत असेल तर तो म्हणजे फुटवा. या फुटव्यासाठी एक ड्रिंचिंग आणि एक जबरदस्त स्प्रे कॉम्बिनेशन देत आहे. काय होतं, आताच्या ज्या सगळ्या व्हरायटीज आहेत त्या हायब्रिड व्हरायटीज आहे, त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे जे डीएनएज आहेत ते सरप्रेस केलेले असतात. त्यामध्ये क्वालिटीचं असेल, फ्लॉवरिंगचं असेल, त्याचनंतर बुस्टिंगचं असेल, मग हे सर्व डीएनए जे आहे ते बाराव्या दिवशी मॅच होतात. मग त्या बाराव्या दिवसाच्या आधी सातव्या ते आठव्या दिवशी हा स्प्रे घेणं अतिशय गरजेचं आहे. या स्प्रेमध्ये लिओसिन तुम्हाला ऐंशी एम एल दोनशे लिटरसाठी घ्यायचंय, त्याचसोबत तुम्हाला डब्ल्यू डी जी सल्फर दोनशे ग्रॅम घ्यायचंय, त्याचसोबत दहा एम एल तुम्हाला एन एच टू हंड्रेड घ्यायचंय. एन एच टू हंड्रेड हे व्हिटॅमिन्स असल्यामुळे त्यामुळे जबरदस्त तुम्हाला फुटवा काढण्यासाठी मदत करतं आणि तसंच तुमच्या झाडाची वाढ सुद्धा ते थांबवतं, त्यामुळे जबरदस्त फुटवा तिथं तुमच्या पिकाचा निघतो. त्यानंतर ड्रिचिंग करताना काळजी आपल्याला घ्यायची. एकरी पाच किलो पॉलिहालाइट कॉम्प्लेक्स घेणार आहोत, ज्याच्यामध्ये सगळे प्रकारचे न्यूट्रिएंट मायक्रोन्यूट्रिएंट सहित येतात, ते आपल्याला पाच किलो द्यायचं आहे. अतिशय जबरदस्त हे पॉलिहालाइट कॉम्प्लेक्स प्रोडक्ट आहे, पाच किलो आपल्याला घ्यायचं आहे. फियात कंपनीचं हे प्रोडक्ट आहे. त्याच्यासोबत PureCrop Biotechचं सी सी पॉवर झायलस टेक्नॉलॉजीवरती बेस असणारे हे जे प्रोडक्ट आहे, याच्यामध्ये ह्युमिक ऍसिड आहे, फुलविक ऍसिड आहे. त्याच्यासोबत हे जे आहे ते आपल्या झाडाच्या मुळ्या वाढवण्यासाठी मदत करतं, फुटवा काढण्यासाठी मदत करतं, म्हणजे जे न्यूट्रिएंट अपटेक व्हायला पाहिजे ते न्यूट्रिएंट अपटेक करतं. ही जी ड्रिचिंग आहे आणि ही जी फवारणी आहे ही घेतल्यानंतर तुम्हाला फुटवा काढण्यासाठी काही करण्याची गरज पडणार नाही. Stay tuned.